नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मोफत पिठाची गिरणी योजना सुरू झालेली आहे आणि यासाठी नेमकी पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहे आणि फॉर्म नेमका कुठे भरायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की नेमकं आपल्याला मोफत पिठाची गिरणी कशी मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा, या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे आणि या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण आणि मागासवर्गीय महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास मदत करणे आहे. या योजनेत महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जाते, ज्यामुळे त्या घरीच पीठ तयार करून विक्री करू शकतात. तर बघा महिला भगिनींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना आणलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे मोफत पिठाची गिरणी. आणि यासाठी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील ज्या काही मागासवर्गीय महिला आहेत तर त्यांच्यासाठी मोफत पिठाची गिरणी शासनाकडून दिली जाणार आहे आणि महिला त्यावर आधारित स्वतःचा घरीच पीठ तयार करून विक्री करण्याचा व्यवसाय करू शकणार आहे. तर पुढे बघा, गावातील महिलांसाठी नोकरी किंवा उद्योग सुरू करणे सोपे नसते, पण सरकारकडून मोफत गिरणी मिळाल्याने त्या स्वतःचा व्यवसाय स्वतः करू शकतात. त्या गहू, ज्वारी, बाजरी यासारखे धान्य दळून पीठ तयार करू शकतात. हे पीठ गावात किंवा मार्केटमध्ये विकून त्या पैसे कमवू शकतात. यामुळे त्यांचे घर खर्च चालवणे सोपे होते आणि त्या स्वावलंबी बनवतात. तर महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी सरकारकडून मोफत पिठाची गिरणी योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार महिला ह्या घरच्या घरी पीठ दळून स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात आणि त्या स्वावलंबी बनू शकतात. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघा, आता या योजनेसाठी नेमकं अर्ज कोण करू शकतो, यासाठी नेमकी पात्रता काय आहे तर ते बघूया आपण. की अर्जदार महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी, अतिशय महत्वाची अशी अट आहे. त्यानंतर महिला ही एस सी एस टी गटातील असावी. बघा, ही जी योजना आलेली आहे एस सी एस टी गटातील महिलांसाठी आलेली आहे. त्यानंतर वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि कुटुंबाचे जे काही वार्षिक उत्पन्न आहे तर ते एक लाख वीस हजाराच्या आत असावे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील महिलांना प्राधान्य दिले जाईल. तर बघा, अशा प्रकारच्या जे काही पात्रता आहे तर त्या पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहे. तर या पात्रतेमध्ये जर आपण बसत असाल तर निश्चितच आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता यासाठी नेमकं आपल्याला कोणती कागदपत्रे लागणार आहेत तर ते बघूया आपण.
तर बघा, यासाठी आवश्यक कागदपत्रे, आपल्याकडे आधार कार्ड असणे गरजेचं आहे, जातीचे प्रमाणपत्र ज्याला कास्ट सर्टिफिकेट म्हणतो आपण ते, त्यानंतर रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याची माहिती आणि पिठाची गिरणी खरेदीसाठीचे कोटेशन. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवश्यक असणार आहे. ही कागदपत्रे आपल्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी जमा करावी लागणार आहे. त्यानंतर महिला भगिनींनो, आता आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे तर ते बघूया आपण. आता नेमका अर्ज कसा करावा? पात्र महिलांनी संधी सोडू नये, त्या ऑनलाईन किंवा जवळच्या सरकारी कार्यालयात अर्ज करू शकतात. अर्ज मंजूर झाल्यानंतर सरकारकडून अनुदान दिले जाईल आणि महिलांचा व्यवसाय सुरू होईल. तर आता महिला भगिनींनो, आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे? ऑनलाईन सुद्धा अर्ज आपल्याला करता येईल, परंतु बेटर वे आहे की पंचायत समितीमध्ये जाऊन आपल्याला सहजपणे या योजनेसाठी अर्ज करता येईल. हे लक्षात घ्या. या ठिकाणी सरकारी कार्यालयाचा अर्थ आहे की पंचायत समितीमार्फत या योजना राबवल्या जातात आणि त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे की आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जे काही पंचायत समितीचं ऑफिस आहे तिथे जायचं आहे आणि तिथे लागून असलेल्या झेरॉक्स सेंटरवर आपल्याला या योजनेचा फॉर्म भरण्याची फाईल सुद्धा मिळेल. तो फॉर्म घ्यायचा आहे, ती फाईल घ्यायची आहे, तिच्यात सगळी माहिती भरायची आहे आणि अगोदर सांगितलेले जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तिथे जोडायचे आहे आणि ते जोडल्यानंतर ती फाईल पंचायत समितीमध्ये जमा करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे आणि अर्ज केल्यानंतर त्या त्या अर्जाची पडताळणी केली जाईल आणि जी काही आपले डॉक्युमेंट बरोबर असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ सहज मिळू शकणार आहे. त्यानंतर महिला भगिनींनो पुढे बघा, ही योजना महिलांना आर्थिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि समाजात मान मिळवून देते. सरकारच्या या उपक्रमामुळे अनेक महिलांचे जीवन बदलू शकते, म्हणून ही संधी जास्तीत जास्त महिलांनी घ्यावी आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करून यशस्वी व्हावे असं या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. तर महिला भगिनींनो, यासाठी आपल्याला सहजपणे अर्ज करता येईल. पंचायत समितीमध्ये जायचं आहे आणि तिथे आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर त्या डॉक्युमेंटचे व्हेरीफाय पंचायत समितीमार्फत होईल आणि आपण जर पात्र असाल तर आपल्याला सहजपणे या योजनेचा फायदा मिळून जाईल. तर यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचं अपडेट आलेलं होतं आणि मोफत पिठाची गिरणी योजना आता सुरू झालेली आहे. त्यामुळे महिला भगिनींनी जास्तीत जास्त या योजनेचा फायदा घ्यावा. तर त्याचबरोबर महिला भगिनींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.